वाईट काय झाला पहा ना.
काय झालं?
याचं लग्नालाच लावून दिलं का आपण माग?
उलट भारी झालं ना मग.
भारी काय झालं, ती बाया गेली निघून.
काय ते? अहो, हे आपलं कोडीचं आहे.
अहो, कोडीचं नाही.
आपलं काय आहे? तुम्हाला म्हणले होते एखादं एकराचं रोप पा म्हणून. कधी आता हे कधी यायचं आणि कधी लागवड व्हायच्या, लोकांच्या लागवडी झाल्यात.
अगं एखाद्या एकराचं रोप पाहिला ते काय तोंडाचं आहे का? 30-30 आणि 40-40 हजार रुपये एकर सांगत लोक. त्याला 30-40 हजार घालायचे आणि मग लागवडीला पैसे घालायचे, मग ते पुढं कांद्याचं काय होईन आणि काय नाही कोण शिकवलं ते? त्यापेक्षा हे चिमटून घे, याच्यात अर्धा एकर कमी लावू.
हा, अर्धा एकर कमी लावून अर्धा एकर जास्त लावू.
हा
तुम्हाला हे पुढचंच लय बोलता येतं.
पुढचं लय बोलता येतं म्हणजे 30 आणि 40 हजार रुपये घालायला परवडतं कधी?
हा, परवडत का?
हा
पण मग काहीतरी होतं पुढं, काय पैसा नाही होत का त्याचा?
अगं कधी त्याचा भरोसा आहे का? यंदा मरणाचे भाव होते, पुढच्या वेळेस काय होतं आणि काय नाही.
हा
30-40 हजार रुपये एकरी का रोपाला घालायचे आणि मग पुढं कांद्याला लागवडीला पैसे नाही लागत का काही?
हा
त्यापेक्षा हेच मस्तपैकी आता हे किती काय भारी रोप आलंय आपलं, घ्यायचं चिमटून. तुला तर साऱ्या दुनियाचा कटाळा आहे.
हा. आणि मला कंटाळा आहे, तुम्हाला काय?
हा आणि मग कटाळा आहे म्हणून तर तू म्हणून राहिली.
मग हा,
आगास लावायला काय करते? मला मस्त आवड होती आगास लावायची कांदा, पण आता रोपाचे भाव विचारले, रोपाचे भाव तर बजेट नाही खाऊ राहिले ना, काय करती?
मग साऱ्याच बाबतीत तसं करते तुम्ही.
हा साऱ्याच बाबतीत तसं करते.
मग
घे चिमटून टापा टापा, परत तिकडं जायचं ते गावाचे तिकडे.
हा, सारं माझ्याच भरोश्यावर करता तुम्ही.
हा
गहू माझ्याच भरोश्यावर आणि कांदे माझ्याच भरोश्यावर, रोप माझ्याच भरोश्यावर करता तुम्ही.
हा सगळं तुझ्याच भरोश्यावर चालू आहे, मी काहीच करीत नाही.
हा, काय करता तुम्ही? तोंड तर तेवढं चालत तुमचं.
येऊ काय आला
आता मला काय माहिती, मी तुमचं संग आहे निद.
त्या येऊन जाता आता पुण्याला होता, इकडे काय तर फडायला आला परत?
आता येऊ दे, आला असेल भेटायला, ध्यान बिन आला असेल बहिणीचं भाषांचं.
आई भेटायला आला असन. हा
तुमचं लय अवघड आहे बाई, येऊन द्या ना मग.
कामाच्या टायमाला खोळंबा आला कामान धामाचा आता.
काय खोळंबा, तो काय म्हणतो का तुम्ही काम सोडून माझ्या संग बोला म्हणून?
ओ दाजी,
काय रे?
अहो इकडे या.
त्याला आहे ना आता काय घरी चहा पाण्याला बोलीत नको बसू, इथंच बोलायचं आणि इथूनच कटून दे लगेच.
हा, तुमचं बरं नवल बाई इथून कटून दी. एक तर इतक्या दिवसाने आलाय माझा भाऊ, चहा पाणी नको का त्याला काही?
लई नवल तुला.
हा
काय रे भाऊ, कधी आला पुण्याहून तू?
अहो मी हे काय आताच येऊच राहिलो इकडे तुमच्याकडं.
मी काय तू पुण्याला गेल्यापासून सुधारला पण हा, पाय ना बुटन बिटन पाय ना तारा तिची.
हा. आणि तुम्ही काय जळून दूर घेऊन राहिले लगे माझ्या भावाचा कसा आहे काय आहे विचारावं तर लगेच सुधारला.
हा आता काय मस्त पुण्याला आहे बाई, लग्न करून दिलं, सगळं करून दिलं, आता काय राहिलं त्याचं, मस्तच राहणार तो.
अहो तुमच्याकडे लय मोठं काम घेऊन आलोय मी.
अरे सारे तर मोठं काम करून दिलं ना तो लग्नाचं, अजून कोणतं राहिलं तो मोठं काम?
अहो भाऊ काय सांगतो तुम्हाला, ती बायको करून दिली तुम्ही मला, लय डोक्याला वैताग देती माहिती.
वायताग देते ते ए आता बायका वायता का द्याच्या भाऊ?
हा अहो काय सांगता तुम्हाला, घरात पाय दारात पाय लगेच वा वा चालू होती तिची.
हा आता तोही
मग
अरे
बहिणीची एवढे घराणे, मी आलो कधी घराणे घेऊन, या समजून घ्यायचं भाऊ.
चालूच राहत भाऊ, घरती तर भांडल भांड लागतच, आपण सबदून घ्यावं
हा
आता ते माझं काम गेलं मग आता ते काय.
काही.
काम गेला म्हणजे पुण्याला नाही तू आता?
हा नाही नाही, मग आता शेतीच.
मग काय करतो घरी?
मग तिला म्हणलं मग रानात काम करते, ती म्हणते नाही नाही.
मरा हा
त्या दिवशी म्हणे मी आई बापाकडून जाऊन येते म्हणे, न आलीच नाही म्हणे परत.
परत आलीच नाही?
नाही नाही, फोन लावला तर नुसतं म्हणती येते, आणि परत नाव घेतच नाही यायचं.
हा आईला काय सीन झाला बा आता.
अरे पण मग तिला तू काही नाही का काही करीन, तो घरी बसून ठेवायचं काम, तो करायचं काम.
कसा घरी बसून ठेवीन?
आ?
हा रानातलं काम करायला नको का तिला थोडंफार? मग म्हणे घरी बसून ठेवायचं म्हणजे तुझे तू शिकव त्याला, तू तुझे गुण.
आपण
अरे तारा,
लाईट गेली भाऊ, बरं झालं जाऊ दे मरत गेली ती गेली. थोड्या वेळ कटाळाच आला होता मला बी. तर काय कटाळा काय कर आता, मला तर वाटतंय ना संध्याकाळी शेंगा आहे ना, शेंगा उकडायला आहे ना, शेंगा तोडावा थोडे, म्हाताऱ्याला वही चकण्याला आपल्याला होती पोरं खातील, तर चांगल्यानी बरं झालं राव. एकदा आहे ना पुडी खाऊन शेंगा लागल्या वाळायला, एवढे एक दोन दिवसातच न्यावलं. आयला. पुडी संपली भाऊ. तर जाऊ दे मरू दे, आता बाळासाहेबाकडून पुडी खाऊन यावा आणि मग तोडावा. आली तर आली लाईट, नाही तर गेली तर गेली. आज आहे ना जीवर चाललंय समोर.
ते काही नाही, तुम्ही नाही काम सोडून द्या आणि माझ्या संग चाला बरं तिला ते पहा सांगा दर्शक.
अरे काम सोडून द्या कुठे, हे रोप चिमटून घे, एक काम कर.
बाबा आमचं चेक तर इतकं
ह्यो काय आला? ओ बाळासाहेब,
का हो सचिन भाऊ?
अहो पुडी चारा ना.
काय पुडी राव तुमची, 12 महिने पुडीच दुष्काळ आहे राव तुम्हाला.
अहो लय वेळची तलब झाली, एकदा ऊन आले हो, लाईट आहे धक मार राहिली.
घ्या घ्या पुडी,
ओ राम राम सचिन भाऊ.
राम राम. एकदा पुडी खातो ना.
बर बर खा ना.
पुडी खाता.
कधी आला तू?
हे काय आत्ताच आलोय.
लय दिवसातून आलो यो.
अहो तुमच्याकडेच आलोय मी.
अहो चुना
अहो काय चुना रावी, त्या चुना लागायची बारी आली, घ्या चुना.
काय चुना लागायची बारी हो.
अहो ते गायच्या महत्वाची नाही, माझं महत्वाचं आहे.
अहो हे वाईट काय झाला पहा ना, याच लग्नालाच लावून दिलं का आपण माग?
काय झालं? उलट भारी झालं ना मग.
भारी काय झालं, ती बाया गेली निघून.
काय ते? अहो, हे आपलं कोडीचं आहे.
अहो कोडीचं नाही,
आपलं काय खोडीच आहे
मग
अहो असं काय म्हणता तुम्ही?
मग.
एक तर वत नव्हतं तवा बी तसंच.
मी काय म्हणतो ऐका तुम्ही, आपल्याला आहे ना ते जावं लागेल त्या सासरवडीला याच्या.
हा
ती बाया गेली, ती आलीच नाही परत. ती काय म्हणी, हे होतं पुण्याला नोकरीला, आता आपण सांगितलं नोकरीला आता होता म्हणून सांगितलं आपण, त्यांनी नोकरीला होता म्हणून ती पोरगी दिली, आणि आता ती गेली नोकरी त्याची पुण्याची, आता बसलाय शेतीमध्ये येणार देत.
हा हा हा. आणि मग मग जाऊ दे, शेती काय करीना
आणि ते मग शेतीमध्ये येणार द्यायला आपण, मी काय म्हणलो मग करी नका जाईना, मग बाईने थोडा हातभार लावायचं काम आहे ना.
लावीन ना मग.
कायची लावीन, ती गेली निघून, ती म्हणते मी कवडीच्या कामाला हात नाही लावणार.
काय कबड्डीचे
हा आणि ही बाया त्याला तसं शिकू राहिली, घरात ठेवायचं तिला आणि हे करायचं तिला. काय वायता घे हो.
आयता कोण खायला देईन तिला?
हा थोडंफार करू लागायला पाहिजे ना तिने बी.
नाही नाही मग करू लागेल पाहिजे. मग वावरात काम करतो नवरा म्हणल्यावर तिला करायलाच पाहिजे ना.
करायलाच पाहिजे. मी तेच म्हणून राहिलो.
मग
आता ते आपल्याला आहे ना हेच तोडगा मिटावं लागेल, तीच जावं लागेल आपल्याला त्यांच्या घरी.
ऐकतीन का ते?
ऐकतीन म्हणजे
ऐकते ऐकते, सचिन भाऊ असलं सगळे ऐकते.
अहो ऐकायला पण अगोदर आपण झक मारून ठेवले ना, आमचा पुण्याला आहे ना, आमकं आहे ना, असं आहे न तसं आहे.
हो मग आता गेलं त्याचं काम.
आता गेली नोकरी, त्याला काय करणार आहे आपण? आपल्याला पहिल्यापासून माहिती नोकरीवाल्यांचं काही खरं नसतं.
हा ना, एक एक तर टेम्पोररी होतं.
हा
हा.
हा
आता करायसाठी आपण सांगितलं परमनंट आहे म्हणून.
ती बाया बेकार हो, ऐकलं पाहिजे ना.
बाया मस्त बेकार आहे.
हा
काय नाही काय नाही सचिन भाऊ, तुमचे मस्त किती लोक ऐकत आहेत.
नाही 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 आपण गेला ना ते तोडगत काढणार. तुमची आहे ना तयारी?
अहो माझी तर सगळ्याला तयारी आहे.
अहो मग काय बी आता चला बिंदात जाऊ आपण.
अहो पण तयारी कायची आता तिथं?
अहो ऐकलं तर ठीक, नाही तर डायरेक्ट त्याची वटी भरून द्यायची आणि टाकायचं मिटून.
अहो कुठे इथं पोरी भेटाना सचिन भाऊ, आता बाया पडून आणावं लागेल आपल्याला.
अहो सचिन भाऊ असं कुठं मग
आता आता पाया पडून मग नाहीच ऐकलं.
याला देईन का कोणी परत? तिचं होईन लग्न दुसरं, याचं काय आहे?
यो फिरन बान्या बान्या.
अहो नुसतं तोळा आपल्याला तर काय जुळायचं आहे, तिला काय हाकून नाही द्यायची तिला पोटी भरून.
हा माझं असतं तर मी एक कांद्याचा वावर विकून ओटी भरून दिली असती तिची.
पहा ना मग विचारून.
काय
अहो भांडण
हा
तिथं तिथं जायना,
येतं का मोडच करता का तुम्ही?
हा
मी जायना म्हणजे एवढं मा बापास सोडून जाईन का मी?
तिथं जायना.
हा
हो वहिनी ते जाऊ द्या, मरू द्या.
हा
याचं पहा काय असं ते आपल्याला बी
तुम्ही चला बरं,
मी काय म्हणतो, तुमचं काय काम चालू आहे?
काम धंदे राव. माई परत लाईट आली तर माझं काय नाही, गेली लाईट आता निवांतच आहे. मी काय आता चालू नाही करणार मोटर.
लाईट गेली ना, एक काम करा, चला बरं तुम्हाला एक काम करू, लगेच निघून याचा देऊ मिटून.
कुठं डायरेक्ट तिकडे जायचं का?
हे मला रोप रोप चिमटायचं होतं ते दिलं सोडून.
हो मोठी गाडी घ्या भाऊ, मला नाही उडण कसं तरी राहिले.
मी मोठी गाडी कुठे घेऊन बसले ती आलं त्या ट्रुटरीवर पाहिलं का?
चला माझ्याकडे आहे ना गाडी,
हा
चला हिच्यावर जाऊ आता.
चला.
बरं चला, यायला यायचं काय लफडं मिटत नाही भाऊ.
हा चला.
हा हा आता मग शर्ट बदलितो ना.
मी काय म्हणतो, तुम्ही घरी जाऊन येता का पहिले? मी बी ना घरी जाऊन येतो आता.
हा
बर का, ते पोरग लई गरम डोक्याचं आहे, जर शिके ना शांततेने घ्या, चांगलं बोला आणि नीट हे करा जरा, नाही तो काय आहे, दोन फटके बिटके आणीन तिला.
हा
आवो ह्यो गरम डोक्याचं आहे पण ती उकलेल डोक्याची यांना काय
हा
हा त्याच्या नादात आम्हाला दोन टोले पाडायचे म्हणे गरम डोक्याचा आहे तो.
माहिती मग.
नाही नाही ते ऐकले नाही तिला तिला झोपतो मग.
ते गरम डोकं काय कामाचं तिथं? हा धोपटू लोकाच्या दारात जायचे, लोक ऐकू राहिले आपलं.
हा चला चला बरं तुम्ही पटक्यास.
बर मग मी काय करू, मी येऊ काय?
हिला काय करायचं, चिमुईला घ्यायचं तिकडं
हा
अहो घ्या ना तिला बी घ्या ना संग.
म्हणजे कसं बोलू चालू लागायला लागन. हा
बरं घ्या, खोटं खोटं रडायला बिडायला होतं होई ना.
बोलन मी तिच्या आई संग.
बोल ना तिच्या संग ती काय असेल ते. चाल ग तू बी.
अहो हा, ते तिन्ही नाही ऐकलं, तिच्या आई संग बोलन, बापा संग बोलन.
ए बोल बाई, तुला कोणा संग बोला त्या संग बोल.
तिच्या आई पैसे काय खोळमा पडला आपला, तिला आणायचंय.
हा तिच्या पैसे.
हा बर बर, आले आले मी चपला घालून.
हा चाल.
चप्पल पुढे काय नो.
मोटर बंद करून कुठे निघाले तुम्ही?
अरे लाईट गेली, मोटर कायची बंद केली?
लाईट गेली?
हा अरे आता आली असन परत.
लाईट आहे घरात. हा
अरे ते नाही काय ते बाळासाहेबाचं मेवना, अरे त्याची बायको निघून गेली.
हा, मग काय झालं? मग आता तुम्हाला काय करायचं?
अरे तिला घेऊन यायचंय आता.
मग तुम्हाला आता हेच उद्योग आहे का?
हेच होते काय मग आता जावं लागेल ना, आता जमवलं होतं ना आम्ही.
मग जमवलं होतं तुम्ही, मग आता फार शेवटपर्यंत तुम्हीच हे करायचं.
हा हा येतो. हा संध्याकाळ परत हा लाईट नाही आता उद्या चालू करीन.
या लवकर, लाईट येईल.
अहो चला ना सचिन भाऊ लवकर.
हे काय निघलो ना आता कपडे.
काय कपडे घातले लवकर, चला लवकर.
काय ते काय काय निघाले तुम्ही मला साडी सुद्धा बदलून नाही दिली.
अगं तिथं काय सोयरीकेला जायचं का आता?
आपण पाहुणे जायचं ना.
आवाज
अरे आहे का नाही काय माहित, काय दिसते बाहेर.
हा
हे का बाहेर बसेल.
कोण आहे? पुरकी आहे काय?
पुरीची आई नाही हो, पोरगी ना.
मग पुरकी आहे का?
त्याची बायको आहे ना.
आता मला काय दिसत नाही का?
मला लांबून तसं दिसलं.
काय लांबून दिसलं, तब्येतीत फरक झाला त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात नसून आलं.
हा हा लग्न झालं तेव्हा फार वाढेल होती तेव्हा म्हणलं.
हा त्याला बरं झालं तू इथंच भेटली.
हा
कुठे गेले अण्णा?
रानात गेलेले.
रानात गेले.
हा
बरं बरं, बोलायचं होतं त्यांना दर्शिक.
खळं गव्हाचं खळं झालं काय?
येतील 5. हा
गव्हाचं कुठं सचिन भाऊ जुना असेल.
सोंडे झाले त्याच्यात वाळत घातले ते.
हो ना असं मला काय माहिती, मला वाटलं इकडे गावाला खळे झाले असं, आता आपण पेरली आहेत.
इकडं
नाही नाही, सोंडे झाले, वाळू घातले ते आम्ही.
सोंडे
हा
हा ते लईच झाले ना, त्याच्यामुळे उन्हात टाकले त्यांना आम्ही.
सोंडे सोंडे झाले. हा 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 हा
हा
याला रानात काम करायला नको म्हणते, पण काय काम करू राहील बसून.
हा मग.
तू शांत राह ना.
ना
मी ते सगळी झक मारली.
बरोबर चला.
बरं, अण्णाला बोलून घ्यायचं होतं.
हा हा बोला ते 5-10 मिनिटात येतील.
हा
बसा तुम्ही तोपर्यंत चहा पाणी करते तुम्हाला.
हा हा सचिन भाऊ इथंच बसा, इथंच बसा.
हा आई तर बोल वारा लागत.
या ना मध्ये या ना.
हा नाही बसतो इथंच वाऱ्याला.
हा
बरं बस आणते मी, थांबा इथं.
हा जरा सुई सुईने घ्या सचिन भाऊ.
करू बरोबर.
बस सचिन भाऊ, बस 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 रे.
बसा सचिन भाऊ, बसा.
तू बस ना बाळासाहेब, तुम्ही बसा.
बस बस. हा बसतो बसतो बसा तुम्ही.
हा, बसा ना बसा.
अण्णा इथे तर तू इथं कुठं बसली?
हा
तर समजून सांग ना, जाय ना.
समजू सांगू
हा जाय.
हा जाय, तू जाय आतमध्ये जाय.
तू तू शांत राह आता.
हा आणि जरा सुई सुईनी घ्या,
आम्ही शांत राहतो, तू जाय.
हा
म्हणजे काय होईन आता, येवं बी आपल्याला नांदवायचं तेव्हा नांदवायचंय. जरा सुई सुईनी घेऊ.
थांबा तुम्ही आता, मी बरोबर करतो.
तुम्ही बी नीट बोला बर का, मी बोलते तशी.
हा हा.
हा जाय.
हा
या ना ताई, बसा ना.
अहो, काय झालं तुमचं? एवढे दिवस झाले फोन नाही काय नाही, एवढं झालं तरी तुम्ही मला सांगितलं नाही.
तुमच्या भावाने सांगितलं नाही का तुम्हाला?
कायच काय, आज आला अचानक अन असं म्हणे चला म्हणे, ती गेली इतक्या दिवसाची, मग काय झालं?
ते काय काम धंदे करीत नाही काय नाही. मला तेव्हा असं सांगितलं शेतात जायचं नाही काय नाही, नोकरीला होते तेव्हा.
आता हे बघा, तुमचं भाऊ नव्हते का बँकेत कामाला? मग आता मी नाही का लागले बरं, त्यांची बँकेचं काम सुटलं, मी बी नाही का शेतीत जायला लागले.
पण मला शेतातलं काम येत नाही ना, ते माझ्या भरोश्यावर सगळं काम सोडून जाते निघून.
हे बघ, येता येता येईन, मला तरी कुठं येत होतं बरं, मी बी लागले आता थोडं थोडं करायला, तसं तुम्ही करायचं.
बर
हा
चहा घ्या तोपर्यंत.
हा.
भाऊला सांगितलं फोन करून, अण्णाला बोलून घेतो.
बोलवलं का अण्णाला?
हा, येऊ राहिले.
बरं बरं, चालेल चालेल.
चांगला चटका बसला बाळासाहेब.
हा ना, लय गरम आहे.
मग दमाने घ्यायचा ना.
काय फुल भरून दिलाय लई.
घ्या घ्या, फुल भरून दिला. चहा आता भेटला, मला वाटलं चहा भेटतो का नाही काय नू.
चहा समोर द्या बोटीला घ्या एकदा यायचं सगळ्यांनी. हा मग काय
निघाली तू टपक्यात येऊ राहिलेत ना.
तुम्ही सोयीनं, तुम्ही लवकर बोला, सोयीनं सोयीनं आणि घ्या लवकर चला.
हा
आम्ही घेतो भाऊ, तू का बसून राह.
बरोबर.
तुम्हाला माहिती ना ती माणसं कशी दांडी, तिचा भाऊ माहिती ना तुला.
हा हा, माहिती मला.
तो
आले दोघं जण आलेले घर ताईना तर काय होती सांगितलं नाही मला. पाहतो यांच्याकडे हे दोघं पाहावं लागेल.
आले काय रे सचिन भाऊ? आले वाटतं.
आले, आले.
राम राम.
राम राम.
राम राम.
चला बसा. चला.
बस इथंच हवेशीर बसलोय.
चहा वगैरे.
चहा घेतला आहे का आता एवढ्यातच?
चहा घेतला हे का आताच घेतला?
चला आत मग. नाही तर बस इथंच बसा.
आतमध्ये नाही, बस आत इथंच.
इथं बस.
हा
आतमध्ये लय गार लागत म्हणलं बस इथं.
हा काय चालू होतं कांद्याला पाणी.
काय चालू होतं?
हा
हा हा अण्णा आम्ही होतो तिकडं.
कांद्याला पाणी? हा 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 हा
ताईडीचा फोन आला, मग पाहुणे आले म्हणून. म्हणलं कोण पाहुणे आले बुवा आता म्हणून.
काय कांदे झाले का वेळ?
हा असेल झाले होतं तिसरं पाणी आहे.
तिसरं पाणी आहे का?
हा
इकडे लागवड लवकर झाली वाटतं, आगाश वाटतं इकडे.
अरे लय चांगलं.
हा मग आता आम्हाला दुसरं उद्योग नाही ना काही भाऊ.
हो.
हा तेच शेतीतले काम कधी भारी नोकरीपेक्षा.
हा तुमचं टोनिंग येतं बरोबर ते लक्षात आमच्या.
हा
मुद्द्याचं बोला ना तुम्ही, नेमकं काय बोलणं आहे तुमचं काय?
हा तुमचं बोलणं झालंच असेल
आता सांगितलं असेल ना तुम्हाला.
अहो आम्हाला आमचं झालं बोलणं.
ना घरामध्ये, बा बहीण कमून आली काय आली काय
हा
हा आता आम्ही नोकरी पाहून दिलं तर.
बोलणं झालं असेल ना.
हा
हो मग अहो तो होता नोकरीला, मग आता तिला शेतीत पाठवायचं काम काय?
हे आता आपण नोकरीला होता ना तेव्हा होतो, आपण काय नाही म्हणतो. मग आता घरची शेती मग आता करायला काय हरकत आहे नवरा
काही काम नव्हतं ना. घरची
लोकांची तिथं थोडी,
बायको.
किती घे त्याला, 2 एकर शेती त्याला.
अहो लोकांची ते
हो 50 एकरावाला शेतीवाला सोडून दिला आम्ही त्यावेळेस. का सोडला याचे काही कारण आहेत का नाही?
हा बरोबर आहे भाऊ.
मग
नोकरीला पाहून
नाही नाही, पण आम्ही म्हणतो पुढं लोकांची जायची, घरीच काम करते ना शेतीत.
हा आता घरी त्याच्या कोडासारखं दिलं जपलंय आणि रानात काम करायला दिली ती. आम्हाला 50 एकरावाला कडू आता का? याच्याकडे पाहून थोडी दिली आम्ही. आम्ही नोकरी पाहून दिली नाही मुलगी. फुलावानी ठेवीन म्हणून हा. नाही तर आहे का ते
नाही सचिन भाऊ त्यांचं बोलणं बी एकदम योग्य आहे बरं का.
हा
मग
त्यांचं बरोबर आहे, पण आता गुन्हे झाला, आता काय करणार?
हा गुन्हे झाले नोकरी गेल्यावर त्याला काय करणार आता?
आता नोकरी गेल्यावर आता तो बी काय करील?
तुम्ही एक आपल्याहून पहा उदाहरण घ्या. आता आपल्याला बी शेती पोती आपण आता नोकरी गेली म्हणल्यावर आता करू राहिला काही ना काही काही ना काही आले एखादा परत जॉब तर परत जाणारच आहे ना तो.
हा
परत परत असे जॉब कवर येतील त्याला.
हा ते तर आहेच आहे म्हणा, पण मग शेती बी काय वाईट थोडीच आहे.
आता झाले ना आता.
आता तुम्ही करता आम्ही करता चांगलं माहिती आहे तुम्हाला.
आता 3 महिने वाट पाहिली त्याची. 3 महिने त्याला एक जॉब पण नाही आला.
हा
हाय हाय ते बी खरं आहे म्हणा.
आता काय करायला पाहिजे याच्यात म्हणतो आम्ही.
हे आता बरोबर आहे, पण आता काय करणार आहे मग?
पण मग आता चालू आहे शेतीच काम चालू आहे, मग करतो काहीतरी मग.
शेतीचं काम चालू आहे.
ठीक आहे, हा शेतीमध्ये घुसला म्हणजे उद्या तिला म्हण आपण आता काय करतो आणि 4 शेळ्या आणू.
अहो नोकरीपेक्षा शेतीवाली, शेतीवाला म्हणजे राजा माणूस आहे. कवा सुट्टी घ्या, कवा झुपी करा, कवा फोनाला चालला.
हा कधी जेव्हा वाटन तेव्हा आपल्या पोरीला की हिंडायला घेऊन जाईन, तिकडे घेऊन जाईन.
मग हा मग
नोकरीवाल्याचं कसं आहे, सुट्टी घेईन मग कधी जाईन. त्यापेक्षा शेतकरी आता तुम्हाला चांगलं माहिती आहे आपला.
मग
अरे
आता तुम्ही तेच करता, आम्ही तेच करतो.
तुम्ही तर फार भारी बोलायला लागले आता भान पाटील बाळासाहेब.
नाही नाही तसं नाही बॉस.
नाही नाही, फार फार त्यावेळेस बोलणं कसे होते आपले, ते कसं बोलत होते त्यावेळेस, त्यावेळेसचे बोलणं बघा, आत्ताचं
अहो हा होतं म्हणा त्यावेळेस, बरोबर आहे.
आता पण याला काढून दिल्याच्या नंतर आपण काहीच करू शकत नाही ना तिघ.
बोलणं बघा. आता काढून दिल्याच्या नंतर नाही, असं नाही. ठीक आहे, घरचं ते घरचंच राहतं.
आहे बरोबर आहे.
आता आम्हाला मुलीच्या भावाला जमीन किती आहे तुम्हाला माहिती का? माहिती ना तुम्हाला?
किती
40 एकर जमीन आहे का नाही मुलीच्या भावाला?
आता आहे ना मग तुम्हाला 40 एकर कोण नाही म्हणत.
हाय हाय नाही ना कोण नाही नाही म्हणत आहे ना, त्याला बी आहे.
मग आणि त्यानंतर आता याचं 2 एकर समजा, याला 2 एकर पाहून दिले आपण, याची 2 एकर पाहून नव्हती दिली, याची नोकरी पाहून दिली तेव्हा.
हा बरोबर आहे, नोकरी पाहून दिली तुम्ही.
आता हे 2 एकरात काय करणार आहे?
होईन दम्मा दम्माने आता करू काहीतरी, अजून घेईन थोडीफार, आहे की नाही?
मरून जाईन तो. ते तब्येत पाहून पहा.
अहो
आहे नाही होईन काही, करू काहीतरी आपण.
होय करू काहीतरी.
हा
तुम्ही थोडा हातभार लावा.
नाही
तुम्हाला 40 एकर आहे तर 10 एकर माझ्या नावावर करा.
आले का परत?
हा
आले नाही का नाही?
अरे तू तर गप्प कर ना.
लागले लुडू गुडू लावायला लगेच. तुम्ही कशा करता आले
40 एकर त्यांना.
नाही ते त्याच्याकरता नाही, ते
मग?
त्यांच्या त्यांच्या 40 एकरात आपल्याला काय करायचं?
बोलत मजा करायची सवय त्याची. काय करायचं त्यांची 40 एकराचं, आपण ते 2 एकराचं अजून 10 एकर करू.
आपले 2 एकरात कष्ट करायचे. मग
हा
हा, मग मी तेच धरून मग 12 एकर झाले असते मग.
तू असं आहे ना, लोकांचा पो पो वाळला बी तब्येत खराब झाली याची. तू हे असं काही नको करीत जाऊ.
जे कामासाठी आलो ते दिलं सोडून, ते हे द्या आणि ते द्या.
बर बर बर.
नाही
पाहुणे आता एक काम करा, तो काय आहे ना शेती बीती आता पाठी नाही तर मग थोडं फार करायला लावेल, पाठवून द्या. आता तुम्ही तरी कवर घरी ठेवणार आहे.
हा आता
हा
आता अण्णा
तुम्ही सांगा, मला ज्यावेळेस पोरगी दिली त्यावेळेस मी बी बँकेत कामाला होतो. आता बँकेतून दिलं काढून, आता आपल्या आपली शेती करतोय.
हा
आता ती बी करतीच ना माझ्या संग शेती,
आणि मग
नाही,
आहे का नाही?
आता नाही नाही आता ते जाऊ द्या.
पण ते पहिलं
आता हे बी शेतीच करते. आता यांचं लग्न तर व्हायचं अजून.
हा
आता हे तुम्हाला काय व्हायना पोरगी देतानी आता ती मग
आहे का ना, बरोबर आहे. कोणती कोणती बँक आहे अशी बरं?
विचारच करताना माणूस.
हा मग
पण आता ते पहिलं आपलं जे ठरलेलं होतं त्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं की नाही?
अहो ठरलं ते ठरलं, पण आता हा
बरं, हा बाबा तिला देतो झोपून वावरात आणि हा निघ होतो हिंडायला, याला माहिती का?
नाही नाही काय असं?
नाही ते आहे बरं का थोड्याफार खोडी त्यांच्या, त्याच्या बी चुका आहे ना
अरे असं
खोडी भरपूर आहे त्याच्या खोडी भरपूर आहे.
थोडेफार, आम्ही नाही म्हणत नाही ना. आहे आहे ते बी चुका आहे म्हणते, चालूच राहत.
अरे नवरा बायको तर थोडंफार चालूच राहतो, तुम्ही एवढं बारीक लक्ष दिले
बरं, एकदा दोनदा झोपून जमत, एकदा करीन दोनदा करीन का?
हा बरोबर बरोबर
हा 50 वेळा झोपून दिला का आलोच 5 मिनिटात, आलोच 10 मिनिटात, असं चालत असतं कुठं.
हाय हाय हाय.
नाही नाही आहे आहे
नाही आम्ही म्हणत नाही ना चुका सगळ्या त्यांच्या.
मग मग
ती खोड आहे त्याला, ते नाही म्हणत म्हणा.
हा
तुम्ही एकदा खोड बघा ना त्याची, काय खोड आहे त्याची काय नाही बघा ना.
तुम्ही आता एवढं वेळेस आहे ना आमच्या भरोश्यावर पाठवा बरं का.
पाठवा तुम्ही. हा
बरं ठीक आहे, अण्णा आले का अण्णाचा विचार घेतो, बोलू मग आपण, चर्चा करतो.
मग आता म्हणलं घेतलं असतं बोलून, लगेच आले सरशी एक तोडगा भेटून गेला असता.
आणि नाही आता नाही, नाही
अहो अन्नाचं काय नाही, हे यांच्याच हात.
हा तुमच्या हातात आहे सगळं, आम्हाला माहिती आहे.
हा
नाही, अण्णा आल्याशिवाय मी काही करू शकत नाही. अण्णा आले का मग बोलून घेऊ.
थोडा तायडीचा विचार घेऊन द्या आम्हाला, काय म्हणते काय नाही त्या पद्धतीनं तुम्हाला कळू.
पहा आता काय कवर सांभाळणार आहे तुम्ही, आहे की नाही?
चाल हा मग काय
शेवटी आता ऊनही झालेलं आहे आता, आता त्याचा काहीतरी
मग
आम्ही विचार मग घेऊ घरामध्ये
शेवटचं करावंच लागेल ना.
आणि हे असं बी ना,
तायडी हो.
हा
आता ही पोरगी तरी इथं राहिली, यांची बहीण कमवून राहिली म्हणून यांना कोण देईन?
हा यांना ताण परत पुढं आहे की नाही?
तुम्हाला बी परत प्रॉब्लेमच आहे ना पुढं. मग
नाही नाही, तो तर आहे, ते विचार
पुढचा विचार करा थोडाफार तुम्ही बी.
लोक काय म्हणते, हे खुडीचीच आहे गाड्या, असं होतं.
आहेच आहे.
हा
तुम्हाला बट्टा लागतोय
अण्णाला काय म्हणतो मी, अण्णाला विस्तोर तुम्हीच निर्णय घ्या. आता तुम्हाला माहिती आहे शेती कधी नोकरीवाल्याला कधी भारी, नोकरीवाल्यापेक्षा कधी भारीच आहे का नाही?
आहे का नाही?
हा आता तुम्ही सांगा, मी बी बँकेत कामाला होतो का नाही?
माझं तर डोक्यात शेतीच व्यवस्थित आहे नोकरीवाल्यापेक्षा पण.
आज बँकेतून निघलो, शेतीत लागलो, म्हणजे बँकेतून काढून दिलं, शेतीत घुसलो, म्हणलं पाहू
होते ना, होते ना. हा
आणि
होतो शेती केली तर शेतीच आवड इतकं निर्माण झाली.
आणि शेतीत कष्ट करावंच लागत आहेत ना, आहे का नाही?
तुम्ही सांगा ना. हा आणि तुम्ही
करावंच लागत, करावंच लागत आहे आणि ते चांगलं बी राहतं, पण आता ते
कष्ट केल्याशिवाय काय?
सांगा, शेती म्हणजे कसं आहे, आज जगात एखादी बँक आहे का ती एक दाणा टाकल्यावर आपल्याला 10 दाणे देती,
सगळं डोक्यात बसलं पाहिजे ना सगळ्या गणित.
नाही नाही
आहे का नाही? आज बँक सुद्धा आपल्याकडे पैसे देत नाही, आपल्याला शेती एवढा पैसे देते. त्या हिशोबाने तुम्ही विचार करा, पहा तुम्ही तुमच्या ताईला विचारून पहा काय होतं काय नाही.
बसतंय माझ्या डोक्यात,
आलं सरशी एक तोडगा निघून जाईल.
बसतंय ते डोक्यात, पण आता ते कसं तायडीला बोलून घेतो.
हा बोला मग त्यांना.
बरं, द्या ना आवाज तिला.
पाहुणे बोलितो, तुम्ही एवढं नका उतळू ना, ते काम करू लागले असते चांगलं तर इतके दिवस काय मला बोलायचे वेळ आले असते तावडीला.
बरं, काय करता?
तू चाल का बैस ना.
हा बोलितो थांब.
बरं बरं.
ताई ये बाई चाल. हे पाहुणे काय म्हणते पाय बरं, काय जायचं तुला, काय करायचं काय नाही.
हा, आले आले.
तर काय करायचे पाहुणे आले
नाही नाही, मला नाही जायचं.
नाही यायचं
नाही नाही.
असे किरकोळ गोष्टी होऊन असं एवढा मोठा निर्णय नाही घ्यायचा.
आता मी एवढे वेळ समजून सांगितलं बरं, ऐकावा.
हा
नाही नाही, त्यांचं काय आमचंच आहे, मला काही जायचं नाही.
आता या बाय, तू परत नोकरी लागणारच आहे त्याला, परत गेला जाईन तो कामाला, तवर हाय तवर तर करा जवळ आहे की नाही?
नाही. ते पाहुणे काय केलं मध्यंतरी तिला कामाला झोपून द्यायचं, पाहुणे निघून जायचे. थोडं पाहुण्यांनी पण हे करायला पाहिजे
हा नाही, आम्ही मानतो ना चूक आहे ना त्याची.
नाही नाही, सांगितलं ना त्याला, समजून
ना शेतीचं. हा
हा
सांगितलं ना आता.
हा परत अशा चुका व्हायला नको.
नाही नाही, आता नाही व्हायचं जास्त काय.
हा
हा तुम्ही आत्ता एक बोलता आणि परत तिला घरी गेलो त्रास देता आणि असं नको व्हायला.
नाही नाही नाही, येत नाही होणार कधी.
असं
दोघांनी केलं संसार, दोघाचा आहे, दोघांनी करायचं.
हा
हे मला तरी कुठं सवय होती, लागता लागता लागली सवय.
तर लागतीच सवय, पण आता थोडे दिवस पण ते पाहुण्यांनी पण हे समजून उमजून घ्यायला पाहिजे ना
मग
बरोबर बरोबर.
नाही नाही, घेईन ना घेईन ना आता.
असं नाही का नाही?
आज त्याचं 2 एकर आहे. आता आता असं जर पाहिलं तर तुमच्याकडे बी काय होतं, पण तुम्ही सगळं शेतीवरच केलंय ना.
काय नव्हतं मग आता या
आता शेतीत काही काम करणार नाही.
थोडंफार आता करावंच लागेल ना ताई, असं नाही ना. आपल्याकडे तरी काय होतं बरं पहिलं, आपल्याला होती 3 एकर जमीन. ते कष्ट करून करून तर आपण इथपर्यंत पोहोचलो ना.
हा.
आता थोडंफार करावंच लागेल, थोडाफार हातभार लावायचा आपण.
हा थोडंफार हातभार लावला तरी लय झालं.
आणि नाहीच पाहुणे नाही ऐकलं तर मग पुढल्या वेळेस आहेच ना आपण.
हा
बर बर, जाते यावेळेस.
यावेळेस अण्णाचं जाऊन दे, अण्णाला मी बोलतो आणि कधी निम्म्या रात्री वाटलं तर मला फोन कर, मी येतो.
बर बर, चालेल, सांगते मी.
हो जा एवढ्या वेळेस.
जाते एवढ्या वेळेस.
आणि तुम्ही दोघं आले
हा एवढ्या वेळेस पहा,
हा
म्हणून हे ताईला पाठवू राहिलं बरं माझ्या भरोश्यावर.
आमच्या भरोश्यावर पाठवा आता एवढ्या वेळेस
हा
हा
तुम्ही.
परत त्रास झाला नाही पाहिजे,
नाही नाही नाही,
नाही
थोडाफार शेतीतलं करील ती.
हा
हो
हा बाय,
चालेल चालेल.
असं.
कोणतं कोणतं माणूस काय आईच्या पोटात शिकत नाही, शिकता शिकता लागत.
हा, नाही नाही नाही, हा शिकता शिकता हा असं समजून उमजून घ्या थोडंसं.
तू बी जर शिक, समजून सांगायचं, हे करायचं बाबा. मग
दम्मा दम्माने होता ना.
आणि ते बी काही घरी ठेवायचं जे पाठवावंच लागत आहे की नाही?
हा मग कामं करावंच लागेल, कामं नाही केले तर कसं काय उन्नती होणार यांची?
मग आज तुम्ही ठेवली म्हणजे तुम्हाला चार लोक नाव ठेवणार आहे, त्याला पण लोक चार लोक नाव ठेवणार आहे.
मग ठेवणारच ठेवणारच. हा
त्याच्यापेक्षा जे ते जास्त त्याच्या घरी सुखी.
बरं
सुखी ना.
मग
चला मग, काय मला बी काय पिळायचे.
हा.
हा, चला चला, मग
हा
पण आता हे तुम्ही दोघं जण आल्यात, तुम्हाला दोघाला पहिलं बांधून घेतो.
काय, चला.
हे परत त्रास होणं कामं नाही. तिला आता बोलीन कधी
हे पाय भाऊ, आता हे शेवटचा टाइम बरं का.
हा शेवट.
थोडंफार. हा हे
आता बाळासाहेब, आता परत जर काही झालं तर मी येणार नाही भाऊ.
हा,
तुम्हाला दोघाला धरीन.
नाही नाही, तुम्ही काय, मी माझ्या हाताने आणून सोडीन भाऊ आता, बस का.
हा
हा,
हा, नाही म्हणजे
सोडीन.
यांचं काही झालं तर.
असं होणार तर नाही पण.
झालं बिलं नाही, हे तुम्ही दोघं जाऊ तुम्हाला दोघाला बांधीन आता.
तुम्ही अधून मधून चक्कर मारायचा, शेतीतलं सांगायचं.
हा मी तर मारतोच आता, मी तर मारतोच चक्कर.
मग
आणि काही वाटलं तर यांनी काही बोलले पाहुणे तर कधी मला फोन कर, मग पाहतो.
हा.
हा
बरं बरं चालेल.
हो बरं का पाहुणे?
चालेल.
आणि दोघं जण जुळून मिळून करा.
हो, नाही नाही. हा हा,
हो व्यवस्थित शेती करा, व्यवस्थित पैसा अडका जपा, होईल चांगलं होईल.
बर बर बर.
चाल.
जा बरं, ही पिशी घेऊन लवकर.
हा थांबा, मी आले पिशवी.
हा, येतो मग आम्ही.
हा या पण आता व्यवस्थित परत वादविवाद वगैरे करू नका,
हा, नाही,
नाही नाही.
व्यवस्थित.
वादाचा काहीच विषय नव्हता, तेवढाच विषय होता
हा, त्याला तेच सांगितलं.
हा हे मग हा नाही थोडं मध्यंतरी आता पाहुणे किरकोळ कारकोळ आता घरामध्ये चालूच राहतात.
फक्त शेतीतल्या कामाचा, बाकी वादाचा काही विषय नाही त्यांचा. हा, सगळ्या नाही नाही, तुम्हाला कसं सगळं बारीक.
प्रपंच म्हणलं थोडंफार होते वादविवाद, पण आज थोडं सांभाळून घ्या. तिला पण शेतीतली सवय नव्हती ना, आता आम्ही पण हाताच्या थोडं तिला वागवलेलं आहे ना, त्या पद्धतीने तुम्ही काय करा थोडंसं.
नाही नाही नाही, आहे ना, बरोबर आहे ना. आपल्याला अशा बारीक गोष्टी
तुम्ही ना थोडंफार करायचं सोडून द्यायचं रे, तुलाही मनावर नको घेत
हा हा
सगळं त्यांच्यावर अवलंबून नाही राहायचं.
जाऊ. हा.
बर बर, आता तुम्ही सांगितलं ना तसं मी करतो मी.
कसं राहत, या बारीक सारीक गोष्टी यांना सांगितल्या तशी आपल्याला सांगत नाही ना.
चल तू पुढं, आम्ही बोलतो येतो. चल तो पुढं.
चला, आपण आम्ही निघतो, माहिती गाडी पाहिजे पाठवून त्यांना.
बर बर, चल.
बर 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 बर
हा
चल चल.
चालतं बर.
चल, तिथे घेऊन ये तिला.
हा हा,
नाश्ता वगैरे केला का?
हा, घेतला होता आम्ही चहा पण घेतला.
झाला ना?
ये तिला घेऊन ये, चल.
बर बर.
ओके.